1400 रुपये गेला ना माल, आज त्यांनी 1320 रुपये गेला.
बर, 1400.
मार्केटला वाढले म्हणजे तिथं मायनस झाली.
बर बर. बिलवणीचे शेतकरी आहे, 1300 रुपये गेलेला. 555 गेला. 1300 रुपये. कुठले शेतकरी तुम्ही? भायगाव बिलवणी शेतकरी. बर बर बर. बघून घ्या, 1300 रुपये गेलेला कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघून घ्या मित्रांनो. हे काय भाव गेले हो? हा, 1300 का? कुठले तुम्ही?
त्यांना 230.
बिलवणीचे शेतकरी आहे, 1300 रुपये गेलेला कांदा आहे. बघून घ्या क्वालिटी, 1300 रुपये गेलेले कांदे.
अहो, दोन पालकी दोन एक शेती सांगते ते काय?
घ्यायचा फोटो. काय भाव गेले वा? 1400 गेले का? कुठले तुम्ही? बिलवणीचे. कोणतं बियाणं होते? कोणतं बियाणं होतं? यांचं बियाणं आहे. बघून घ्या मित्रांनो, 1400 रुपये गेलेले. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. वैजापूर मार्केटला आपण बघून घ्या क्वालिटी. काय भाव गेले हो?
1217.
1217. कुठले तुम्ही?
भायगाव वैजापूर.
बायगावचे शेतकरी आहे.
कमरे झाडासाहेब.
हा, 1217 रुपये गेलेला आहे. कांद्याची क्वालिटी बघून घ्या, 1217. हे काय भाव गेले हो? 1100. कुठले तुम्ही? बिलवणीचे शेतकरी. 1111 गेलेला कांदा आहे. बघून घ्या मित्रांनो, 1111. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. काय भाव गेले हो? कोण आहे तुम्ही का? 1200 रुपये गेलेला कांदा आहे. बघून घ्या. कुठले तुम्ही? चिंचडगावचे शेतकरी आहे. 1200 रुपये कांदा गेलेला. बघून घ्या मित्रांनो क्वालिटी कांद्याची. 1200 रुपये गेलेला कांदा हा.
अरे गोळ्या मारायच घे ना.
हे आपले शेतकरी, हनुमंतगावचे शेतकरी आहे. बघून घ्या मित्रांनो.
1320 रुपये. आज जरा डाऊन झालं मार्केट.
बर, वैजापूर मार्केटला आलो होतो. काही म्हणणं आहे का तुमचं आलं?
मग म्हणून आज मार्केट डाऊन झालं इथं पाहिजे.
आज वैजापूरला मार्केट डाऊन झालेलं आहे, यांचं म्हणणं आहे.
अर्ध्यापर्यंत काढला डाऊन काढला. 1400 रुपये गेला ना माल, आज त्यांनी 1320 रुपये गेला.
बर, 1400 गेलेले कांद्याचे आज 1320 रुपये, म्हणजे 80 रुपये मायनस झालेले मार्केट.
सुपर माल आहे. हो, मायनस झालेले.
बर
बाकीच्या मार्केटला वाढले म्हणजे तिथं मायनस झाले.
बर बर.
हे काय भाव गेले हो? 1300. कुठले तुम्ही? चिंचडगावचे शेतकरी आहे.
चॅनल सांगितलं की पाच आहे ना तुला मग.
1300 रुपये. shetkari raja. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी.
किती म्हणले भैया?
आता पुढे चला, डागी कांदा आहे.
पैसे येत राहिले.
पुढं काय भाव गेला? 555 गेला. डागी कांदा आहे. बरं, ते खराब का शेमल झाला तुमचा कांदा?
त्याला काय नाही, सडायचं निमित्त झालं आणि खराब झाला.
असं आहे बा. बरं बरं, बघून घ्या कांद्याची क्वालिटी. डागी कांदा आहे.
फवारी घेतली का? हे सांगितलं पैसे गोळा केले.
अरे.